मी.
मी खुशी पुष्पक बेडसे देवी सरस्वती मातेला वंदन करून शपथ घेते की आपल्या शाळेच्या विद्यार्थ्यांसाठी निश्चित केलेल्या आचारसंहितेला वचनबद्ध राहून या वर्षाच्या शालेय मुख्यमंत्री पदाची जबाबदारी स्वीकारत आहे. शाळेसंदर्भात नेमून दिलेली कामे, शिस्त व नियमांचे सचोटीने पालन करेन आणि शि शै शाळेच्या शैक्षणिक उन्नतीसाठी सदैव प्रयत्न करीन. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद. धन्यवाद. मी तळागाळातील लोकांच्या शिक्षणासाठी आणि प्रगतीसाठी साक्री तालुका एज्युकेशन सोसायटी साक्री ही नामांकित संस्था स्थापन केली. ते माळमाथा परिसराचे भाग्यविधाते कैलासवासी कर्मवीर आप्पासाहेब शंकरराव बेडसे यांना अभिवादन करते. तसेच संस्थेचे विद्यमान अध्यक्ष माझे काकाश्री आदरणीय दादासाहेब पराग बेडसे, सेक्रेटरी आदरणीय भैयासाहेब अनिल सोनवणे, सर्व विश्वस्त मंडळ, विद्यालयाचे प्राचार्य आदरणीय रावसाहेब संजय कुमारजी पाटील सर, पर्यवेक्षक आदरणीय दादासाहेब नागरे सर, माझे वर्गशिक्षक श्री ए के पाडवी सर व सर्व गुरुजनांचे मी आशीर्वाद स्वीकारते व धन्यवाद मानते. तसेच माझ्यासमोर बसलेले सर्व माझे मित्रमैत्रिणींनो यांचे तर मी नक्कीच आभार मानले पाहिजे, कारण मी माझ्या पाचवीपासून या शाळेत शिकत आहे. शालेय मुख्यमंत्री पदाची बिनविरोध निवडणूक कधीच झाली नव्हती, पण तुम्ही सर्वांनी माझ्यावर विश्वास दाखवला, मला बिनविरोध निवडणूक दिली, त्याबद्दल तुमचे खूप खूप आभार. तसेच आपले वडील तुल्य शाळेचे प्राचार्य आदरणीय रावसाहेब संजयकुमारजी पाटील यांना मी विश विश्वास देते, शाळेतील प्रत्येक वर्गातील विद्यार्थ्यांच्या अडचणी मी तुमच्यापर्यंत नक्कीच पोचवेन आणि आपण दिलेली जबाबदारी मी चोखपणे पार पाडेन. धन्यवाद.